Preview.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये स्वागत करतो. आज आपण प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून अ, महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस ची अपक्ष उमेदवार शशिकांत हत्ती आंबिरे हे निवडणूक लढवत आहेत आणि त्यांची निवडणूक निशाणी ट्रक आहे. अ, ट्रकचे या ठिकाणी सगळे कार्यकर्ते आपल्या वार्डातील उपस्थित आहेत आणि त्यांना सगळ्यांना ट्रक या निशाणीवर फुल्लीचा ठसा मारून शशिकांत हत्ती आंबिरे यांना विजयी करायचा आहे. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, काय सांगतात माध्यमाशी? काय सांगाल आपण?
आमचे शशिकांत दादा हत्ती आंबिरे यांच्या आमच्या वार्डात खूप मोठे कार्य आहे आणि त्याच कार्याच्या जीवावर आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या शशिकांत दादा हत्ती आंबिरे यांच्या मागे आमचा प्रभाग पूर्ण ताकदीनं उभं राहील.
क्रमांक तेरा मध्ये आपण अपक्ष उमेदवार ट्रक या निशाणीवर निवडणूक लढवत आहात. आपण गेल्या वीस वर्षापासून या प्रभागाचे कामं करतात, काय सांगाल आपण?
सर्व जनतेला माझं एवढं तळतळीचं म्हणणं आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे. माझी सर्व जनतेला विनंती करण्यात येते की धनशक्तीचा जाहीर प्र पराभव करून मला प्रचंड मताने विजय करा. मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून एवढा तळमळीनं आणि जनतेची सेवा घरात घरावर तुळशी पात्र ठेवून काम करणारा कार्यकर्ता आहे.
हा, आपण या प्रभागामध्ये अनेक कामं केलेले आहेत, आरोग्याचे असो किंवा सामाजिक असो, याबद्दल काय सांगाल?
मी गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास आठ हजार लेबर कार्ड काढले, ते पण मोफत. ज्या लेबर कार्डला आमच्याच वार्डातले काही दलाल माजी नगरसेवक दीड दीड हजार रुपये घेतात, ते मी या ठिकाणी मोफत काढून दिले. आठशे लेबर कार्ड काढलेले आहेत. जवळपास वीस वीस ते पंचवीस हजार लोकांना मी आरोग्याचा शिबिर ठेवलं होतं, त्याच्यात सहभाग घेतलेला आहे. माझाच प्रभाग नाही, माझ्या आजूबाजूच्या प्रभागात मी चांगला प्रभावाचं काम केलेलं आहे.
आणि जे आपल्यामध्ये आरोग्याचे शिबिर असो काही असो हे राबवतात आपण, अ, अनेक जयंत्या साजऱ्या करतात, याबद्दल काय सांगाल?
गेल्या पाच पाच वर्षापासून चालू नगरसेवकाला कुठंच एंट्री दिली नाही मी. गेल्या पाच वर्षामध्ये आंबेडकर जयंती असो, गणेश उत्सव असो, देवी आमच्या नवरात्र महोत्सव असो, हे काही अण्णाभाऊ साठे जयंती असो, रनिंग नगरसेवकाला मी पाच वर्षापासून जयंतीला असो कुठंच येऊ देत नाही मी. हाच माझ्या माझा वैयक्तिक विजय आहे. मी मला जनतेनं काय म्हणतात प्रचंड मतांनी निवडून देऊ द्या किंवा मला पराभूत होऊ द्या, पण मी शंभर टक्के सांगतो हा हा जो माझा लढा आहे तो सामान्य जनतेसाठी आहे आणि मी हे लढत राहणार.
जनतेला काय आव्हान करणार आपण?
जनतेला असं आवाहन करेल की तुम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीला मतदान करा, भूल थापाला कुणाच्या बळी पडू नका. गेले आज जवळपास पंचेचाळीस वर्ष झालं आमच्या वार्डाचा विकासच नाही. सगळ्यात मेन मुद्दा लाईटचा डीपीचा प्रॉब्लेम. आज एक माजी नगरसेवक जाणीवपूर्वक आमची रॅली निघणार आहे म्हणून लाईट बंद करतो, हा किती गांडूपणा झाला. हा सगळ्यात सगळ्यात मेन मुद्दा माझी निशाणी आहे ट्रक.
काय काय निशाणी काय आपण? हा,
ट्रक या निशाणी पुढे बटन दाबून मला विजय करावा एवढीच विनंती.
धन्यवाद, धन्यवाद.
यांना आम्हाला वार्डातून निवडून आणायचं आहे.
इकडे इकडे. हा
त्यांना अपक्ष अपक्ष उमेदवार यांना आपल्या वार्डातून निवडून आणायचं आहे.
हा अपक्ष उमेदवार
त्यासाठी आम्ही सगळे रात्र दिवस त्याच्या संपर्कात राहून प्रचार करीत आहोत.
हा हस हसू नका यार तुम्ही. हा
वार्डातून आमचा नगरसेवक निवडून आणायचा आहे, याबद्दल आम्हाला त्याची हार्दिक शुभेच्छा करतो की बाबा आमचा नगर नगरसेवक या नगरातून यायला पाहिजे.
हा
वार्ड क्रमांक नगरसेवकानं भरपूर कामं केलेली आहेत, पण आता ते सांगता येत नाही मला.
काय काय कामं केलीत नगरसेवकांना? हा बरोबर, ठीक, चला बोला.
आमच्या नगरसेवकाला आणणे जरुरी आहे आम्हाला, कारण की काय याचं पण कार्यकर्ते केलेले ते ना, इथून बी पुढे करते याच्या आमची अपेक्षा आहे.
हा काय निशाणी आहे?
निशाणी ट्रॅक्टर हे ट्रक.
ट्रक.
हा,
काय सांगाल जनतेला आपण?
जनतेला हे सांगणार की बाबा मतदान करा, कारण की नेता आहे, इथून पुढे बी हे युवा नेता आहे ना, असं म्हणण्याचा भाग आहे म्हणून.
हा बरं ठीक, चल.
ठेकेदार है, वोट देंगे ट्रक को, ट्रक को वोट देंगे.
हा हा
और ज्यादा पढ़ना नहीं आता, बूढ़े आदमी आप वोट कहाँ देंगे?
हा तर हा
ट्रक को. हॅलो,
बोला साहेब, बरोबर बोला.
मी मी टिप्परचा ड्रायव्हरच आहे. त्या त्याचे टिप्पर मला चालवायचंय, पुढं घालायचंय, मागं नाही घ्यायचं. हा, मला मागं नाही घ्यायचं.
शशिकांत दादा हत्ती आंबिरे यांच्या वार्डात खूप मोठे कार्य आहे आणि त्याच कार्याच्या जीवावर आम्ही त्याच्या ट्रक या निशाणीच्या समोर मतदान करण्याचं आहोत.
हा ट्रक या निशाण. हे यार हसा हस, चांगलं बोलायला ना हसायले तुम्ही. नमस्कार करा पहिले.
नमस्कार.
हा काय सांगाल आपण?
आमचे शशिकांत दादा हत्ती आंबिरे यांच्या आमच्या वार्डात खूप मोठे कार्य आहे आणि त्याच कार्याच्या जीवावर आम्ही
हा निवडणूक लढवित आहोत.
निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या शशिकांत दादा हत्ती आंबिरे यांच्या मागे आमचा प्रभाग पूर्ण ताकदीनं उभं राहील.
सो खर्चातून उभा केलाय. सो खर्चातून आम्ही मानधन देऊन उभं केलंय.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.